श्रीमती पद्मजा इंगवले, माझं पद शिवसेना जिल्हा प्रमुख OBC विजयंती म्हणून मी गेले 2022 पासून काम करते, करमाळा तालुका. आणि आज इथं राष्ट्रवादीत यायचं कारण असं की आम्ही तळागाळापर्यंत शिंदे साहेबांच्या आम्ही लाडक्या बहिणी म्हणून आज तळागाळापर्यंत पोहोचायचं काम केलेलं आहे. पण ज्या प्रकारे शिंदे साहेब आम्हाला लाडकी बहीण म्हणून मान सन्मान देत होते, त्या प्रकारे इथले जे काही शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असतील वगैरे, ते आम्हाला महिलेला म्हणजे व्यवस्थित न वागणूक देणे, त्यांना कुठल्याही महिलेला आपलेपणानं न बोलणे, अरे तुरे ह्या भाषेत बोलणे, हे आम्हाला जरा खंत वाटलं की जिथे शिंदे साहेब आपल्याला लाडकी बहिणी म्हणून मान सन्मान देतात आणि त्याच पक्षाचा पदाधिकारी आमच्या सर्व पदाधिकारी महिलांना अरे तुरे ह्या भाषेमध्ये बोलतात, ते आम्हाला जे चुकीचं वाटलं. त्यामुळे आम्ही तिथं न थांबता आज अजितदादा असतील, संजय मामा, शिंदे मामा असतील, त्यांना महिलांच्या बाबतीतले जे त्यांच्यातील जे आम्हाला ऐकायला मिळलं की आपलेपणा, बहिणीचं नातं हे टिकवणारे व्यक्ती वाटले, त्यामुळे आम्ही त्यांना आज पाठिंबा देण्यासाठी इथं करमाळ्यात उपस्थित राहिलो.
तुम्ही एकनाथ शिंदे यांना जिल्हाध्यक्ष तक्रार केली?
हो, मी ह्याच्या आधी सचिव संजय मोरे साहेब यांना स्वतः भेटले मी तिथं जाऊन त्यांना हे सगळ्या गोष्टीचा सांगला, तर ते मला म्हणले तुम्ही इच्छुक असेल तिकडे जाऊ शकता.
तुम्ही नाव घेतलं नाही, फक्त जिल्हा प्रमुख म्हणताय.
नाही, पद्मजा इंगवले सांगितलं.
नाही, नाही, तुमचा जो आरोप आहे तो कुठल्या जिल्हा प्रमुखांवर नेमका?
हा. आमच्या करमाळा तालुक्याचे जे महेश चिवटे आहेत, त्यांच्याविषयी आमची महिलांची सगळ्याच गोष्टीविषयी तक्रार आहे की आता ते असं हे करतात, काय म्हणाले ते, आले ते मावळे आणि गेले ते कावळे, हे चुकीचे आहेत. त्यांनी सगळ्या मावळ्यांना घालवलं, कावळ्यांना गोळा केलं. का केलं तर सगळ्या महिलांना टोच्चा मारून टोच्चा मारून सगळ्या बाहेर निघण्यासाठी.
नेमकं कुठल्या विषयासंदर्भात बोलली होती? म्हणजे महिलांना तुमचा जे आरोप आहे तो नेमका विषय काय होता?
कसं असतंय, आपण एखादी महिला आपल्या ऑफिसमध्ये आलेली असेल तर त्या महिलेला आपल्या बहिणीप्रमाणे ये जा, आता आपण एखाद्या पाहुण्याच्या घरी गेलो तर पाहुणचार ओके होतो. तर आम्ही पदाधिकारी महिला असून अरे तर ये ग बस ग हे असले वर्तणूक द्यायचं काम हे महेश दादा करतात. आम्हालाच नाही, आपल्या प्रत्येक तालुक्यातली उद्या महिला त्या त्या महिलेची हीच तक्रार असेल. आज त्यांच्या मागे एकही महिला नाहीये, त्याला कारणीभूत म्हणजे महिलेला मान न देणे.
आता तुमचा प्रवेश काय नेमका निश्चित झालाय का? कधी प्रवेश असणार आहे आणि कुणाच्या उपस्थित असणार आहे?
आता मी इच्छुक आहे की आपण संजय शिंदे मामांच्याच पाठीशी एकनिष्ठ राहून काम करायला इच्छुक झालो आम्ही. आणि रुपालीताई चाकणकर यांच्याबरोबर नक्कीच पुढच्या काळात, काही काळात आम्ही प्रवेश करू.
तुम्ही जे आता आरोप करताय ते आरोप म्हणजे तुम्ही म्हणता की गेले ते कावळे आणि गेले ते मावळे, ते नेमकं कोणाबाबत विधान होतं ते? तुम्ही तर कुठे जाणार नव्हता, का तुमच्या बाबतच होतं?
नाही, माझ्या बाबत हे उदाहरण नव्हतं. पण आता काही आमच्या ह्याच्यात खरंच तळागाळातील महिलांना मान सन्मान देणारे असे पदाधिकारी ह्यातून बाहेर पडलेत, त्यामुळे त्यांना हे त्यांच्या अनुसार हे वाक्य बोललं. हे वाक्य त्यांना लागूच होत नाही खऱ्या अर्थानं म्हणलं तर. हे वाक्य जे गेले ते मावळे आणि आले ते कावळे, हे वाक्य योग्य आहे.
याबाबत आपला काय शिंदे साहेबांशी संवाद वगैरे झाला?
नाही, आम्हाला शिंदे साहेबापर्यंत कधी पोचू दिलं नाहीये आणि आम्ही जर हे केलं तर माझा भाऊ तिथे आहे, मंगेश चिवटे, ते तुम्हाला तिथं पोचू देत नाही, तुम्ही कुठल्या पद्धतीने करायचं ते करा. मग नाईलाजाने आम्हाला आम्हाला इथंच तिथं थांबावं लागलं.
तुम्ही तुमचे जे वरिष्ठ आहेत त्यांच्याशी काय याबाबत चर्चा झाली?
हो, बोले. नीलमताई गोरेंना नाही कॉन्टॅक्ट केला, पण मनीषाताई कायंदे यांना मी फोन केलेला, त्यांना सांगितलं तर त्या म्हणल्या तुमच्या लेवलला तुम्हाला जे करता येईल ते तुम्ही करू शकता.
आता शिवसेनेत जगताप गटाचे माजी आमदार देखील आहेत, म्हणजे ओमसाहेब जगताप, त्यांच्याबाबत काय तुमचं पूर्ण करता का? निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही नाराजी व्यक्त करताय.
नाही, मला एक म्हणायचंय की बघा, धनुष्यबाण त्यांनी कुणाकडे जाऊ द्या, त्यांचं कर्तव्य होतं की पहिल्या ज्या काही पदाधिकारी इथं काम केलेले असतील त्या महिलांना जवळ करणे किंवा पुरुष असतील पदाधिकारी बोलवणे.
त्यांच्याकडून काय
त्यांनी कधी कुठल्या प्रकारे आम्हाला म्हणजे हेच मानच दिला नाहीये. आम्ही जगताप यांनी पण नाही.
कोणी दिला नाही म्हणजे?
आम्ही स्वतःहून फोन केले तर त्यांनी आम्हाला त्याचे रिजन व्यवस्थित दिले नाहीये. बघू, करू, ठेवू, बस एवढेच बोलले.
काय तुमची काय तुम्ही काय सांगत होता त्यांना नेमकं? म्हणजे उमेदवारांच्या बाबतीत होतं का शहरातल्या प्रचाराची?
नाही, प्रचाराच्या असो किंवा पक्षाच्या नाही असो की आम्ही नाराज जर आहे महेश चिवटेवर, आम्ही नाराज आहेच, पण आमचं शिंदे साहेबांचं जे चिन्ह त्याच्याकडे आहे, आम्हाला काम करणं गरजेचं आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे जायचा प्रयत्न केला, पण ते त्यांनी आम्हाला लागूच दिला नाहीये. आमचं आम्ही बघू, तुमचं तुम्ही बघा, हा त्यांचा दृष्टिकोन असा जाणवला आम्हाला.
असं म्हणले तुम्हाला ते?
नाही, जा म्हणले नाहीत, पण त्यांचं वागणंच आम्हाला तसं वाटलं की त्यांनी कुठल्या कार्यक्रमात आमच्या लेटर पॅड छापले असेल त्याच्यावर आमचं नाव नाही, काय नाही, काय नाही पदाधिकाऱ्यांचं कुठल्याच, फक्त पुरुष. मग महिला खंडित केल्या का इथल्या? कितीतरी महिला पदाधिकारी, 70 महिला पदाधिकारी तर निवडलेले आहेत, त्या एकही पदाधिकाऱ्याचं नाव नाहीये.
विधानसभा निवडणुकीच्या वेळेस पण असं काही प्रकार झाला होता?
हो, झाला होता. बऱ्यापैकी महिला अशा काही असे व्हिडिओ आहेत माझ्याकडे, त्या महिला रडलेले आहेत की आम्ही मनापासून काम करतोय, घर प्रपंच सगळं सोडून येतोय आणि त्या ठिकाणी गलिच्छ विचाराचे आम्हाला वागणूक दिली जाते, आम्ही का शिंदे साहेबांसाठी थांबायचं? पण तरी सुद्धा आम्हाला असं वाटलं की शिंदे साहेबांनी आजपर्यंत कुणी असा उपक्रम राबवला नाही महिलांसाठी, ते शिंदे साहेबांनी राबला. आणि मी स्वतः अनवाणी चप्पलनं एक महिना त्यांचा प्रचार केलेला, शिंदे साहेबांचा, शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून आता कालच्या आमदारकीला.
म्हणजे बागले यांचा प्रचार?
हो, बागल, हो, बागल यांचा, बागल यांचा.
बागल यांच्या बाबत तुमची काय चर्चा झाली का?
ह्याविषयी काय आमची त्यांची काही चर्चा झाली नाही किंवा मी त्यांच्याशी काही ह्याविषयी कॉन्टॅक्ट केलं नाहीये. आणि म्हणजे चांगले लोक जर त्यांनी कावळे म्हणून बाहेर हाकलायला लागले तर आमचं त्यात अस्तित्वच काय त्यांनी ठेवलं नाही ना, मग आम्ही काय करायचं? ह्या हिशोबाने आम्ही अजितदादांना आपले पण वाटलं, त्यामुळे आम्ही इकडं कामाला इच्छुक आणि आज पाठिंबा द्यायला आलो.
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये किती महिला तुम्ही प्रवेश करणार आहात?
आमच्या 70 महिला पदाधिकारी आहेत 11 तालुक्यातनं. तसं मी ओबीसी विजयंतीचे असल्यामुळे 11 तालुके माझ्या अंडरखाली येतात, तेवढ्या माझ्या पदाधिकारी आहेत आणि कार्यकर्ते वेगळेच आहेत आणखी.